राज जंगम याचा संघ शिवाई बांधण.
चालू झाले का? आले का बघ.
सन्माननीय श्यामजी कदम आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
बघ तू चेक कर.
मी विनायक जोशी आपल्याला विनंती करतोय, आपण श्यामजी कदम यांचं स्वागत करायचं आहे.
चढाईसाठी आता पुन्हा एकदा राज जंगम आपल्याला बघायला मिळते.
आली.
Raigad जिल्ह्याच्या कुमारघाटात या खेळाडूंनी प्रतिनिधित्व केलं.
आली ती का? बघ आलं का तुला? आलंय ना? काय म्हणजे आला
जय बजरंग बेली विरुद्ध शिवाई बांधण मैदान क्रमांक 1 वर.
फ्लॅश कशाला ती?
हॅलो दिनेशजी गावडे साहेब, झिराडपाडा गावचे ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते दिनेशजी गावडे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय आयोजकांच्या वतीने. जोशींच्या शुभ हस्ते गावडे साहेबांचा सन्मान होतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच एक दोन दिग्गज संघांमधील लढत आपल्याला बघायला मिळते. यावेळेस थर्ड तिसरी चढाई जर्सी क्रमांक 1 एक अनुभवी खेळाडू, परंतु तितक्याच ताकदीनिशी डॅश आउट केला जातो, मैदानाच्या बाहेर पाठवला जातो. प्रत्युत्तरात दाखल दर्शन भिंगे. हा देखील मित्रांनो Raigad जिल्ह्यामधील एक नामवंत खेळाडूंच्या यादीमध्ये एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतो. जर्सी क्रमांक 10. खऱ्या अर्थाने मित्रांनो Raigad जिल्ह्याचा एक अद्भुत सितारा, ज्याने नुसता Raigad जिल्हाच नव्हे तर अखंड महाराष्ट्र राज्य गाजवून सोडला, असा स्वर्गीय सिकंदर केलकर याचा संघ शिवाई बांधण. मैदान क्रमांक 2 वर देखील T.B.M Karavi विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा अशी दोन संघांमधील कडवी झुंज आपल्याला बघायला मिळते. नक्की संदेश पाटील याचा संघ, सुशांत पाटील याचा संघ
Karavi captain time out over.
T.B.M Karavi.
सुंदर पकड केली. तर अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराला भीत नाही तर आभाळाची साथ आहे. मोडन पण वाकणार नाही, मर्द मराठ्यांची जात आहे. नक्कीच आता मात्र मर्द मराठे कबड्डीच्या स्वरूपामध्ये आपला आवाज उठवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या गावाच्या विजयासाठी या ठिकाणी कडवी झुंज देण्याचा प्रयत्न करत, परंतु कडव्या झुंजीमध्ये एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी करण पाटीलला जेरबंद केले जात आहे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 वरती यापुढे होणार सामना असेल श्रीराम कमलपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा. आपण जय तयारीत राहा, आपल्याला पहिला पुकार. श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा, आपल्याला पहिला पुकार मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2 करिता श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचेडे आपण देखील जय तयार राहा. श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचेडे मैदान क्रमांक 2, तर श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक 1 आपण सज्ज व्हा.
हॅलो, या ठिकाणी आत्ताच सन्माननीय प्रशांतजी सुर्वे, सन्माननीय महेशजी नार्वेकर, प्रशांतजी चिंबुलकर आणि उल्हासजी पवार आज या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्वप्रथम त्यांचं शाब्दिक सुमनाने स्वागत करतो आणि आयोजकांच्या वतीने प्रशांतजी सुर्वे आपण बसायचं आहे. या ठिकाणी मी शुभम यांना विनंती करतोय की आपण सर्वप्रथम प्रशांतजी सुर्वे आपण जायचंय, आपण आपला सन्मान घ्यायचा आहे. आपल्याला माहित आहे बैलगाडीमध्ये एक मोठं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे. फायनलला पळणारी त्यांची ती जोडी एक फेमस जोडी, फायनल सम्राट म्हणून प्रशांतजी नार्वेकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि प्रशांतजी सुर्वे स्वतः शुभमच्या शुभ हस्ते. त्यानंतर या ठिकाणी मी महेशजी नार्वेकर आपणास विनंती, आपणही आपला सन्मान घेण्यासाठी जायचं आहे.
त्यानंतर प्रशांतजी चिंबुलकर आपणही जायचंय आपला आपला सन्मान घेण्यासाठी. मी ज्यांचे नाव घेतो कृपया आपण लवकर जायचं समोर. आणि उल्हासजी पवार आपणही जायचं आपला सन्मान घेण्यासाठी. शुभम, आपणास विनंती, या सर्व मान्यवरांचा आपण सन्मान करायचा आहे. महेशजी नार्वेकर, प्रशांतजी चिंबुलकर, उल्हासजी पवार या सर्वांचा व्यक्तिशः सन्मान करायचा आहे. महेशजी नार्वेकर आपण यायचं आहे सर्वप्रथम पुढे. एकत्र नको, एकत्र नको, व्यक्तिशः वेगवेगळं असू द्या. हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या तुम्ही. व्यक्तिशः या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. शुभम यांना विनंती करतो सर्वप्रथम महेशजी नार्वेकर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. त्यानंतर उल्हासजी पवार आणि प्रशांतजी चिंबुलकर. सर्वांना धन्यवाद.
पुन्हा एकदा ग्राउंडकडे वळूया. मैदानावरती 1 आणि 13. खऱ्या अर्थाने थोडासा संघर्ष या पहिल्याच फेरीमध्ये नवेगाव दोन्ही संघाच्या वाट्याला आलाय, परंतु असू द्या मित्रांनो, जो संघर्ष करतो तोच खऱ्या अर्थाने नावारूपाला येत असतो. आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती अर्थातच छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला केवढा संघर्ष आला. बघा मित्रांनो, लहानपणी छत्रपती संभाजी महाराजांची आई त्यांना सोडून गेली. खऱ्या अर्थाने दूध पाजायला कोण तयार नव्हतं, तितक्यात धारावी समोर आली आणि खऱ्या अर्थाने जनता म्हणू लागली की शंभू राजाला रडू आलं, शंभू राजाला रडू आलं, पाना धारावीला फुटतं ग आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं रडतं ग आणि गरीबांच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं रडतं ग. असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. एक सुंदर लढत मैदान क्रमांक 2 मध्ये आपल्याला बघायला मिळते. चढाईसाठी यावेळेस एक जबरदस्त फुटवर्क असलेला खेळाडू, परंतु रोखण्यामध्ये यशस्वी होतोय. अर्थातच विठ्ठल कोपरपाडा. अनेक अनुभवी खेळाडूंचा भरणा असलेला विठ्ठल कोपरपाडा संघ आपल्याला बघायला मिळतोय. सचिन पाटील आज स्वतः एक ऑलराऊंडरच्या भूमिकेमध्ये खऱ्या अर्थाने अनेक वर्ष रायगड जिल्ह्यासाठी झुंजणारा खेळाडू आहे.
चढाईसाठी अर्थातच राजचंदन, Raigad जिल्ह्याचा फ्लाइंग जट म्हणून ज्याला आपण ओळखतो. आपण पाहिलं होतं युवा कबड्डी सिरीज मध्ये कशा प्रकारे वारंवार हनुमान उड्या या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला चढाई निश्चितच बघायला मिळते. यावेळेस उंच टॅकल, वा वा, what a ankle hold by Vishwa Prayas. जबरदस्त खेळ त्या ठिकाणी T.B.M Karavi संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते मैदान क्रमांक 2 वरती. एक सुंदर दर्जेदार खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून दाखवला जातोय. 7-7 समसमान गुणांवर चालू सामना. चढाईसाठी यावेळी संदेश पाटील, हा देखील एक अनुभवी खेळाडू आहे. चला मध्यंतर होतं, पूर्वार्ध होतं. मैदान क्रमांक 1 करिता हा दुसरा पुकार. श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा. श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा आपण सज्ज व्हा. तर मैदान क्रमांक 2 करिता देखील हा दुसरा पुकार असेल, आपण देखील सज्ज राहायचं आहे.
Half time score change 7-7.
श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचेडे. श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचेडे आपण देखील सज्ज व्हा.
किती वाजले? चालू आहे ना?
एक दर्जेदार सामन्यांचं आयोजन आज अर्थातच आपल्याला बघायला मिळतंय. ते स्वर्गीय आमदार मधुकर शंकर ठाकूर यांच्या स्मृतिचषक 2025 श्री स्वयंभू गणेश मित्र मंडळ व जय भवानी क्रीडा मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ Satirje यांच्या सहवेदवाने आयोजित ही आजची कबड्डी स्पर्धा. वा, what a tackle, जबरदस्त समीर पाटील, वा. खऱ्या अर्थाने शालेय स्पर्धा गाजवून सोडलेला खेळाडू, अलिबाग तालुक्यातील एक नामवंत खेळाडूच्या यादीमध्ये येणारा खेळाडू जर्सी क्रमांक 9 आपल्याला बजरंग बली संघाच्या माध्यमातून बघायला मिळतो.
बोल बोल, तो बॅच बघ.
नाही लॉस दौडांगी असते. नाही, शपथ नाही, कबड्डी शपथ नाही. अरे कबड्डी शपथ नाही सांगतो तुला. हा, कोण सांगितलं तुला? अजून सेकंड राऊंड तिसरं आलं. नाही, आम्ही नाही मग आम्हाला मला असं तेव्हा मी घेतली नसती घेतली. ओढांगी घेतली नसती घेतली. ओढांगीला घेतली असती.
वारंवार चढाई आपल्याला राजच्या माध्यमातून बघायला मिळतात. खऱ्या अर्थाने एक हुकमाचा एक्का तुरुप का एक्का म्हणून राजकडे पाहिलं जातं. एक जबरदस्त खेळाडू. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई मैदान क्रमांक 2 वरती. बजर रेड बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. सुपर टॅकलची नामी संधी असेल पुन्हा एकदा T.B.M Karavi संघाला. 3-1 समीकरण. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल संदेश पाटील चूक करतोय आणि मात्र छत्रपती शिवरायांची आग्र्याहून सुटका आपल्याला बघायला मिळाली. खऱ्या अर्थाने गनिमी कावा नीतीचा वापर जर तुम्ही वेळोवेळी केलात तर आणि तरच मित्रांनो या कबड्डी सारख्या खेळामध्ये तुम्ही विजय संपादन करू शकता. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजाचा, प्राण योगीयाचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा, अहो मातीसाठी प्राण सांडतो, युद्ध मांडतो ऐसा राजा, अहो जीव वाहतो, जीव लावितो, जीव रक्षितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. आणि ऐसा राजा या महाराष्ट्र भूमीसाठी लाभला, हे आपलं तो भाग्य. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय.
नक्कीच कमबॅकच्या दिशेने आता मात्र वाटचाल करावी लागेल. या चढाईसाठी सुयोग हा देखील एक जबरदस्त खेळाडू. रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमधील अंतिम विजेतेपद मिळवणारा संघ. युट्यूब लाईव्ह सुरू आहे मैदान क्रमांक 2 साठी. आपल्याला सूचना आहे मित्रांनो, आमच्यापर्यंत सूचना येतात कॉल्सद्वारे, मेसेजद्वारे की युट्यूब लाईव्ह आहे, ते उलट दिसतंय, आपण सहकार्य करा.
आणखी बघ उलटा दिसतोय का? बघ, चेक कर. बरोबर दिसतोय.
मैदान फोन लावला असता.
चढाईसाठी यावेळेस मैदान क्रमांक 2 साठी आकाश आपल्याला बघायला मिळतो. तर गगनभेदी नजर ज्याची पहाडा सम विशाल काया, अहो धगधगता सूर्य झुकतो प्रथम पूजितो प्रभू शिवराया. खऱ्या अर्थाने त्या शिवछत्रपतींना वंदन करून आपण या ठिकाणी या कबड्डीला आजच्या दिवसाला सुरुवात केली. निश्चितच छत्रपतींचा गुणगान आणि छत्रपतींचा नामोल्लेख प्रत्येक ठिकाणी करणं गरजेचं आहे, कारण तो राजा जर नसता तर खऱ्या अर्थाने आजची परिस्थिती फार वेगळी असती. अहो काशी की कला न जाती ही मथुरा में मस्जिद बसती, अगर एक छत्रपती शिवाजी राजा न होता तो सुन्नत सबकी होती. त्यामुळे त्या राजाचं गुणगान गायला कधी आपल्या तोंडाचे शब्द अपुरे पडू देऊ नका मित्रांनो. आता पुढच्या जन्मी जर मोठे झालात तर म्हणू नका कॉमेंटेटर आला होता. पुन्हा एकदा सुंदर खेळ त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतो T.B.M Karavi संघ. सुंदर खेळ त्या ठिकाणी संपूर्ण वेळेचा वापर करू दिला आणि मात्र खेळाडूला मैदानाच्या बाहेर पाठवलं.
सरळ दिसतोय. कोण बोलला उलटा दिसतोय?
वा, यावेळेस देखील सांघिक खेळ आपल्याला बघायला मिळतोय बजरंग बेली संघाच्या माध्यमातून. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई. बघा कितपत गुणांची लय योग. ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र वा वा प्रयत्न चांगला होता. अहो गणितामधील इंचा इंचाचा फरक काय असतो तो आता सुयोगला रात्रभर आठवेल. जर्सी क्रमांक 11 T.B.M Karavi संघाच्या माध्यमातून चढाईसाठी. वा मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मैदान क्रमांक 2 करिता. चढाईसाठी स्वतः शशांक पाटील आपल्याला बघायला मिळतो, एक एक्सपिरियन्स प्लेअर आहे रायगड जिल्ह्याचा, जबरदस्त खेळाडू, खऱ्या अर्थाने अनेक मैदान गाजवून सोडलेला खेळाडू शशांक पाटील. अजून देखील मैदानामध्ये आपल्याला शशांकचा खेळ बघायला भेटतोय. तसेच सचिन पाटील देखील असेल, अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व.
14-9.
खऱ्या अर्थाने जुना जाणता रसिक वर्ग मात्र आज खुश होईल, कारण त्या ठिकाणी शशांक आणि सचिन पाटील यांची जोडी मैदानामध्ये आहे. चढाईसाठी करण पाटील आपल्याला बघायला मिळतं T.B.M Karavi संघाच्या माध्यमातून. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल. 7 खेळाडू मैदानामध्ये असेल, 5 गुणांचा फरक असेल, परंतु बघा हा खेळ शशांक पाटीलचा आहे. न भूतो न भविष्यती तुम्हाला हा खेळ मैदानावरतीच बघायला मिळेल.
परंतु मैदान क्रमांक 1 वरती थोडस कुठेतरी रोखणं मुश्किल होतं त्या राजजंगम या खेळाडूला. एक जबरदस्त खेळाडू आहे, पायामध्ये धुमचक्री वादळ. खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वजण समुद्राच्या आजूबाजूला राहता, तुम्हाला माहित असेल वादळ कशा प्रकारे येतं. तशाच प्रकारचं वादळ आहे बांधण संघाचं. पुन्हा एकदा आपले पिछाडी भरून काढण्यासाठी प्रयत्न चांगला, परंतु रोखला गेला.
3 मिनिट, शेवटची 3 मिनिटं.
शेवटची 3 मिनिटं दोन्ही मैदानांवरती. मैदान क्रमांक 1 करिता तिसरा व अंतिम पुकार श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा. मैदान क्रमांक 2 करिता देखील तिसरा व अंतिम पुकार श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचेडे. आपण देखील मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे. चारही संघांना विनंती असेल. 10-15, 5 गुणांची पिछाडी अजून देखील असेल. वा, काय गुण टेपलाय, जबरदस्त.
पॉइंट घ्या करावी.
चला मित्रांनो, आपण मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे. श्रीराम कमळपाडा वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक 1, तर मैदान क्रमांक 2 करिता श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचेडे. चला आपण प्रस्थान करा. हे दोन पहिल्या फेरीचे शेवटचे सामने असतील.
हात टाकलं येतोय बघ.
त्यानंतर आपण लगेच दुसऱ्या फेरीला अर्थातच क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करणार आहोत.
तर
T.B.M Karavi संघ, आपल्यामध्ये ती धमक आहे, आपल्यामध्ये ती ताकद आहे, आपल्यामध्ये ती स्ट्रॅटेजी आहे. आपण अजून देखील या सामन्यामध्ये कमबॅक करू शकता. 4 गुणांचा फरक काय फार नसतो.
11-15.
शेवटची 2 मिनिटं. चला मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या. श्रीराम कमळपाडा वादळ खारीकपाडा वादळ खारीकवाडा सामना संपलेला आहे, आपण त्वरित या. आता मात्र संदेश पाटीलने आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली आहे, परंतु जबाबदारी कितपत खरी ठरवेल.
आई
प्रयत्न चांगला परंतु अयशस्वी. श्रेष्ठ गुरु है मेरे दोस्त.
चला विनंती असेल आपल्याला
तू ना
मैदान क्रमांक 1 चा मॅन ऑफ the match किताब जातोय समीर पाटील, जर्सी क्रमांक 9 बजरंग बेली. समीर पाटील आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपण जबरदस्त पकडींच्या जोरावरती आपल्या संघाला शेवटपर्यंत झुंज देत ठेवलं, त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा किताब जातोय. एक जबरदस्त खेळाडू आहे मित्रांनो, शालेय कबड्डी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने राज्य खेळाडू नागा विभागामध्ये आपल्याला बघायला मिळतो.
ही होरी.
त्याचा या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान केला जातोय. जबरदस्त खेळ. चला श्रीराम कमळपाडा आपल्याला विनंती, आपण त्वरित ताबा घ्या. आविष्कार पाटील चला, श्रीराम कमळपाडा.
चला श्रीराम कमळपाडा, आपण सहकार्य करा मित्रांनो. या वा, बघा मित्रांनो, जबरदस्त अजून देखील हनुमान उडी मारण्याची जिद्द प्रशांत पाटील मध्ये आहे. नक्कीच अनेक दिग्गज खेळाडूंनी परिपूर्ण असा संघ आपल्याला बघायला मिळतो श्रीराम कमळपाडा. खऱ्या अर्थाने ज्या खेळाडूंनी Raigad जिल्ह्याचं नाव निश्चितच या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं त्या संदेश पाटील याचा संघ, संदेश बैकर याचा संघ अर्थातच श्रीराम कमळपाडा. त्या Raigad जिल्ह्यामध्ये एक बलाढ्य खेळाडूंच्या यादीमध्ये येणारा हा खेळाडू अर्थातच.